रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाची अंतिम मतदानाची टक्केवारी जिल्हा निवडणूक विभागाने जाहीर केलेली आहे. या मतदारसंघात गेल्या वेळेच्या तुलनेत अधिक मतदान झाले असून साठ पॉईंट एकवीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत तीन टक्क्यांनी मतदानाचा टक्का वाढला आहे. हे वाढलेलं मतदान नेमकं कोणाच्या पथ्यावर पडणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. सहा विधानसभा मतदारसंघांचा असलेल्या या लोकसभा मतदारसंघांमध्ये सर्वाधिक मतदान मालेगावमध्ये झाले आहे, तर त्या खालोखाल बागलाण आणि धुळे ग्रामीण मतदारसंघांमध्ये मतदान झालेले आहे. धुळे शहरातही मतदानाचा टक्का वाढला आहे. वाढलेलं हे मतदान जय पराजयाचे गणित ठरवणार आहे. त्यामुळे येणाऱ्या चार तारखेला काय निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.